अखिल भारतीय ग्राहक पंचायत गेली पन्नास वर्ष देशभरातील ग्राहकांना त्यांच्या अधिकारासाठी जागृत करण्याचं काम करते. आता ही संघटना जबाबदार आणि जागरूक नागरिक बनवण्याचं काम करणार आहे, असं प्रतिपादन अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट सुप्रिया दळवी यांनी केलं. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कागल तहसील कार्यालयाच्या सभागृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. कागल तहसील कार्यालय, अखिल भारतीय ग्राहक पंचायत आणि ग्राहक फौंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. नायब तहसीलदार अर्चना कुलकर्णी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. ग्राहकाला खरेदीच्या निमित्तानं अनेक ठिकाणी फसवलं जात आहे, त्यामुळे फसवणूक टाळण्यासाठी ग्राहकांना जागृत असणं गरजेचं आहे, असं अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट सुप्रिया दळवी यांनी सांगितलं. दुसरीकडे गुंतवणुकीच्या निमित्तानं ग्राहकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होतीये. अल्पावधीत निर्माण झालेल्या आणि मोठी आमिष दाखवणाऱ्या कंपन्यांकडे ग्राहक आकर्षित होत आहेत. त्यातून होणारं आर्थिक नुकसान टाळण्यासाठी ग्राहकांनी जागृत होणं आवश्यक असल्याचं दळवी यांनी सांगितलं. नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी, नायब तहसीलदार अर्चना कुलकर्णी, अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे तालुका अध्यक्ष दीपक खोत, ग्राहक फाउंडेशनचे अरुण यादव, बाबासो चिकोडे यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे एस डी पाटील, पांडुरंग घाटगे, संघटक नंदकुमार कांबळे, सहसंघटक नरेंद्र बोते, शहर उपाध्यक्ष इम्रान मकानदार उपस्थित होते.